जालना शहरात एक धक्कादायक प्रकार समोर आला असून येथील अस्लम कुरेशी नामक व्यक्तीद्वारा गाय कापून हिंदू लोकांना शिव्या देण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. याचा निषेध म्हणून जालना येथील सकल हिंदुत्ववादी संघटनेने गणपती विसर्जनपूर्वी अस्लम कुरेशीला अटक करा, अन्यथा सकल हिंदुत्ववादी संघटनेकडून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी अमोल खरगे, जालना.
आज सकल हिंदू समाज जालना यांच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे की मंगळ बाजार येथील अस्लम कुरेशी महमूद या व्यक्तीनं गोमातेची हत्या करतानाचा एक व्हिडिओ टाकलेला आहे. त्याच्यातून सर्व समाजाचे धार्मिक भावना दुखवलेल्या आहेत आणि सर्वच गोमातेला पूजनीय मानतात आणि त्याने जे कृत्य केलेलं आहे ते कायद्याच्या चौकटीत अजिबात नाही, ते गुन्हेगार आहेत. तर त्यांच्यावर त्याचबरोबर इतरही मोका किंवा नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल करा असं त्यांचं मागणी आहे. तर याबाबत मी सर्वांना आश्वस्त करतो, कुठल्याही गुन्हे कुठल्याही गुन्हेगारांच्या सोबत आम्ही राहणारच नाही. कुठल्याही गुन्हेगाराला कडक कायद्याच्या अंतर्गत कारवाई केली जाईल आणि ज्या कायद्यांच्या आपण मागणी केलेली आहे किंबहुना त्याच्या कायदेशीर तरतुदी पाहून त्याचबरोबर इतरही काही सेक्शन्स लागतात का त्याच्या कायदेशीर तरतुदी पाहून त्यांच्यावर आपण कडक कारवाई करू आणि असला कुठलाही प्रकार जे बेकायदेशीर कृत्य आहे ते पोलीस दल आणि प्रशासन अजिबात खपवून घेतले जाणार नाही आणि या सणासुदीच्या महोत्सवावर असल्या गुन्हेगारांना आम्ही कठोरातल्या कठोर कारवाई करू. हा, आणि सर्वांना विनंती आहे की त्यांनी आता सण चालू आहेत तर सर्वांनी शांतता राखावी.
सर, आटो आरोपी अटक झालेला आहे का काही असं?
हा, त्याच्यात आम्ही आरोपी शोध घेत आहोत आणि तो मिळून गेल्यास पुढील कारवाई करू आम्ही.
सर, शहरामध्ये वारंवार हत्या होती, या या संदर्भात आता पोलीस प्रशासन कोणची भूमिका घेणार आहे?
पोलीस प्रशासन भूमिका ही स्पष्ट आहे. आम्ही जे कायद्याने जे प्रतिबंधित गोष्टी आहेत त्याला बिलकुल कडक कारवाई केली जाईल आणि असे आरोपी मिळाल्यास त्यांना आपण जे कायद्याने जे संबंधित कायद्याने जे तरतुदी आहेत त्याच्या तरतुदीला अधीन राहून आपण कारवाई करू.
धन्यवाद.
हम सकल हिंदू समाज की तरफ से जालना में जो असलम कुरैशी नामक जो युवक है, उसने हर साल गौवंश काटता है, उसका बहुत बड़े पैगाम पे गौवंश हत्या पूरे जालना में चालू है। तो आज उसने गणेश उत्सव में धार्मिक भावना दुखाओ हिंदुओं की, इसलिए सोशल मीडिया पे खुद आह्वान करते हुए हिंदुओं को गाय गौवंश काटा गया और उसका वीडियो खुद अपलोड करा। इसलिए हम सकल हिंदू समाज की तरफ से सदर बाजार जालना या पुलिस प्रशासन को निवेदन देने आए थे, इसके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई हो और इसके ऊपर मौका अंतर्गत कार्रवाई करके नेशनल सिक्योरिटी एक्ट जो है, क्योंकि महाराष्ट्र भर दंगल हो सकती है इस वीडियो की वजह से। आप देखेंगे इतना भयानक वीडियो है, इसलिए हम सदर बाजार पुलिस स्टेशन से और एसपी सर से निवेदन करने आए, इसके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई हो, अन्यथा बजरंग दल और संपूर्ण गौरक्षक संपूर्ण सन, सनातन हिंदू समाज की ओर से गणेश उत्सव मिरवणूक जो है उस दिन गणपति विसर्जन होंगे नहीं जब तक आरोपी को ये सदर बाजार वाले या एसपी सर अटक करते नहीं, जब तक गणेश विसर्जन होगा नहीं। जय श्रीराम।
हा व्हिडिओ कधीचा आहे आणि त्या व्हिडिओमध्ये कोण कोण दिसत आहे?
हा व्हिडिओ ॲक्च्युअली आमच्या माहितीनुसार हा व्हिडिओ तेवीस ऑगस्टचा आहे, गणपती बस बसायचे दोन दिवस पहिले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असलम कुरेशी आणि त्याच्यासोबत त्याचे दोन तीन भाऊ इतर आरोपी आहे, त्या पाच आरोपी त्यांनी सोशल मीडियावर जाणून बुजून टाकलं की की गणेश उत्सवाचं वातावरण आहे कुठं ना कुठं गालबोट लागावा जालन्यामध्ये म्हणा, महाराष्ट्रामध्ये म्हणा, त्याच्यासाठी त्यांनी तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे.
धन्यवाद.
जय श्रीराम.
प्रभू.